नमस्कार मंडळी, आज आपण उकडीच्या मोदकांसाठी जी तांदळाची पिठी केली जाते ती कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी व्यवस्थित प्रमाणात आपण ही पाहणार आहोत, कारण की उकडीचे मोदक ह्या पिठीवर अवलंबून असतात. जर ही पिठी व्यवस्थित बनली तर मोदक अतिशय सुबक आणि मस्त तयार होतात आणि त्यांच्या कळ्याही अगदी सुंदर तयार होतात. आणि ही पिठी करण्यासाठी कोणते तांदूळ किती प्रमाणात घ्यायचे आणि अतिशय पांढरी शुभ्र कशी तयार करायची ह्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि ह्या पिठीपासून आपण उकड घेऊन मोदकही तयार करून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी मऊ लुसलुशीत या पिठीने मोदक तयार होतात, मस्त वातडपण हिला असतं, मऊसूत असतात. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी तीन प्रकारचे तांदूळ घेतलेले आहेत. तर या ठिकाणी हा कृष्णकमोद म्हणून हा तांदूळ आहे, बारीक तांदूळ असतो, याला सुगंध खूप छान असतो. तर या ठिकाणी तुम्ही आंबेमोहर तांदूळ असतो तो घेतला तरी चालेल. तर या ठिकाणी एका वाटीत पाव किलो तांदूळ आहे, तर मी हा कृष्णकमोद अर्धा किलो तांदूळ घेतला आहे. दोन चमचे पोहे खायचे मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याने या पिठीला छान वातडपण येतं आणि मस्त कळ्या पडायला मदत होते. या ठिकाणी पाव किलो म्हणजेच एक मोठी वाटीभर मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळांना छान सुवासिक तयार होतात आणि चवीला छान लागतात. त्याचबरोबर एक वाटी म्हणजेच पाव किलो मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. इंद्रायणी तांदळाला छान असा चिकटपणा असतो आणि सुगंधही असतो. तर या ठिकाणी सर्व तांदूळ आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे तिघही प्रकारचे तांदूळ व्यवस्थित मिक्स करून आपण ही पिठी तयार करणार आहोत. तर या ठिकाणी हे तांदूळ व्यवस्थित एकत्र करून झाल्यावरती याला तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. आणि धुताना खूप जास्त ह्या तांदळांना चोळू नका, नाहीतर त्यांचे तुकडे पडतील आणि तांदळाचे बारीक कणी या पाण्यातनं वाया जाईल. अगदी हळूवार असं अलगद याला चोळायचं आणि धुवून घ्यायचं. हे बघा, यावरचं जे स्टार्च आहे ते या पद्धतीने पाण्यातनं आपण वेगळं करून घ्यायचं आहे. तीन ते चार वेळेस व्यवस्थित हे आपण पाण्यातनं धुवून घेतले आणि निथळ पाणी निघतं तोवर आपण हे धुवायचे आहे. तर हे बघा, या ठिकाणी मी चार पाण्याने हे तांदूळ धुतलेत आणि या पद्धतीचे यामधनं पाणी निघालेलं आहे आणि आपण हे तांदूळ व्यवस्थित धुवून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण साबुदाणा घेतला आहे तो घालून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा घालून झाल्यावरती हे व्यवस्थित आपण निथळवून घ्यायचे आहेत. एका गाळणवर हे काढायचे आहेत आणि हे आपल्याला अर्धा ते पाऊण तास छान निथळू द्यायचे आहेत, जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सगळं निघून जाईल. हे बघा, या पद्धतीने अर्धा तास झालेला आहे. आपले हे तांदूळ व्यवस्थित निथळले आहे आणि थोडेसे कोरडे झाले आहेत. हे बघा, या पद्धतीने हे पाणी खाली निथळून आलेलं आहे. तर या ठिकाणी एक मोठा कॉटनचा कपडा मी घेतलेला आहे आणि ज्या ठिकाणी सावली असते त्या ठिकाणी मी आथरला आहे. तुम्ही एखाद्या रूममध्ये किंवा बाल्कनीमध्ये ज्या ठिकाणी ऊन येत नाही, सावली असते, या ठिकाणी अगदी बारीक पद्धतीने आथरून घ्यायचे आणि एक दिवसभर पूर्ण वाळू द्यायचे आहे. तर मी सकाळी दहा वाजता ते वाळत घातले आणि दुसऱ्या दिवशी दहा वाजता ते मी या कढईत भरून घेतलेले आहेत. आणि दळण्याच्या आधी आपण यामध्ये पाच वेलदोडे घातलेले आहेत. वेलदोड्याने यांना खूप छान सुवास येतो आणि पिठी छान सुवासिक व्हायला मदत होते. तर या ठिकाणी आपण गिरणीवर तांदूळ दळण्यासाठी देताना मी रेशनचा तांदूळ दिलेला आहे एक किलो.
हा तांदूळ सर्वात आधी दळायला द्यायचा, त्यानंतर आपले उकडीच्या मोदकांची पिठी तयार करायला सांगायची. नाही तर बऱ्याचदा काय होतं, गिरणीवर दुसरा पीठ जर दळलेलं असेल तर ह्या पिठीमध्ये मिक्स होतं आणि आपल्या पिठीचा कलर खराब होतो, मोदकांचं टेक्स्चर खराब होतं. तर या पद्धतीने मी आधी ता रेशनचा तांदूळ दळून घेतला आणि नंतर उकडीच्या मोदकांचा तांदूळ दळून घेतलेला आहे. तर एवढी काळजी आपण गिरणीवर तांदूळ दळताना घ्यायची आहे. आता हे पिठी मी व्यवस्थित दळून आणलेली आहे आणि दळून झाल्यावरती आपण तिला गाळायची आहे. तर गाळण्यासाठी या ठिकाणी गाळणी वापरू नका, कारण की बऱ्याचदा जर तांदूळात थोडाफार रवा असेल किंवा जाडसर तांदूळ दळून झाला असेल तर जाडसर तांदळाच्या कणीमुळे आपली जी पिठी असते ती जाडसर होते आणि त्याची उकडही अगदी रखरखीत होते. त्यामुळे या पद्धतीने एक कढईला पॉलिस्टरची ओढणी बांधायची आणि वस्त्रगाळ आपण ही पिठी करून घ्यायची आहे. बऱ्याचदा गिरणीवर दळताना या तांदळामध्ये कणी राहून जाते, म्हणजेच रवा राहून जातो. आता हेच पीठ जर आपण गाळणीने गाळलं, मैद्याची गाळणी जरी घेतली तर थोड्याफार प्रमाणात जाडसर हा रवा खाली पडतो आणि आपली पिठी थोडी जाडसर राहून जाते आणि अशा पिठीची उकड घेतली तर ती उकड व्यवस्थित तयार होत नाही आणि त्याच्या कळ्या पाडायला आपल्याला त्रास होतो. तर या पद्धतीने अगदी व्यवस्थित आपण हे गाळण करून घ्यायचं आहे, वस्त्रगाळ करायचं आणि हा रवा वेगळा करून घ्यायचा आहे, जेणेकरून अगदी मऊसूत पीठ आपल्याला मिळेल आणि अगदी सुंदर उकड आपली या पिठीची तयार होईल. हे बघा, मस्त आपलं हे एक किलोभर पीठ तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी पांढरा शुभ्र याचा कलर तयार झाल्याने अर्धा वाटी या ठिकाणी हा रवा निघालेला आहे. आता हा रवा आपण कोणत्याही रेसिपीमध्ये वापरू शकतो. याचे रव्याचे आपण उत्तप्पे किंवा ढोकळ्यांमध्ये सुद्धा आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून वापरून घेऊ शकतो. तर या ठिकाणी मोदकांसाठी जी पिठी आहे ती अगदी परफेक्ट अचूक तयार झालेली आहे, सुगंधित सुवासिक अशी ही पिठी तयार झालेली आहे. फक्त गिरणीवर दळताना काळजी घ्या की गिरणीवर आधी तांदूळच दळले गेले पाहिजे, त्यानंतर मोदकांची पिठी दळायची आहे. आपली या ठिकाणी मस्त पांढरी शुभ्र सुवासिक उकडीच्या मोदकांची पिठी तयार झाली आहे. त्याची आता उकड कशी करायची ते पाहणार आहोत. या ठिकाणी अर्धा वाटी मी पाणी घेतलं आहे आणि अर्धा वाटी मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही पूर्ण दूध किंवा पूर्ण पाणी घेऊ शकता. त्यात मी एक चमचाभर साजूक तूप घातलं आहे, अगदीच चवीपुरता मीठ घातलं आहे पाव चमचा आणि त्यानंतर एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तांदळाची पिठी, तांदूळ जर जुने असतील तर पाणी जास्त लागतं आणि जर नवीन असतील तर पाणी कमी लागतं. त्यासाठी मी या ठिकाणी एक वाटीला एक वाटी पीठ असं प्रमाण घेतलं आहे. जर पाणी जास्त लागलं तर आपण नंतर कोंबट दूध किंवा कोंबट पाण्यात आपण हे मळून घेऊ शकतो. हे पहा, आता या ठिकाणी उकड झाल्यानंतर मी त्यावर झाकण ठेवलं होतं. पाच ते दहा मिनिटात ही उकड थोडी कोंबट झालेली आहे आणि हिला आपण मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जे तांदूळ मी घेतले होते ते थोडेसे जुने होते, त्यामुळे याला पाणी जास्त लागणार आहे. जर नवीन तांदूळ असते तर एवढ्या पाण्यामध्ये ही उकड अगदी व्यवस्थित तयार झाली असती. तर या ठिकाणी मी पाव वाटी दूध घेतले आणि थोडं थोडं दूध घेऊन आपण ही उकड मळत जायची आहे. या या पद्धतीने जर आपण उकड व्यवस्थित मळली तर थोडं थोडं दुधामध्ये जितका वेळ आपण पीठ मळू तितकी ती मऊसूत होईल, त्यातल्या गाठी मोडतील आणि आपण जे मोदक तयार करू त्याच्या कळ्या अगदी व्यवस्थित पडतील. हे बघा, दोन ते तीन वेळेस दोन ते तीन बॅचेसमध्ये थोडं थोडं दूध टाकून आपण ही व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे.
हे बघा, आता परत आपण यामध्ये हे दूध घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटी पूर्ण आपण दूध पाणी घेतलं होतं, त्यानंतर परत पाव वाटी पूर्ण दूध आपण यामध्ये घातलेलं आहे. या ठिकाणी मी कोंबट दुधाचा वापर केलेला आहे उकड मळण्यासाठी. अगदी थंड दूध किंवा थंड पाणी घेऊ नका, तुम्ही जर पाणी घेणार असाल तेही कोंबट घ्या. आणि पाव वाटी दूध पूर्णपणे आपण ह्या उकडमध्ये घालून ही उकड अगदी छान मऊसूत मळून घेतलेली आहे. एकही गाठ त्याच्यात राहिलेली नाही आणि जेवढी जास्त आपण तिला मळली तेवढी ती स्मूथ तयार झालेली आहे. हे बघा, अगदी मऊसूत छान असं वातड पण आहे. यामध्ये आपण थोडासा साबुदाणा घातला आहे, त्याचबरोबर आपण इंद्रायणी तांदूळ घातला आहे, त्यामुळे हिला छान असं वातड पण आहे. इंद्रायणी तांदळाला वातडपणासोबत सुवासही असतो. त्याचबरोबर आपण यामध्ये बासमती तांदूळ घातला आहे, त्याचाही सुवास या उकडमध्ये येतो आहे. उकड करताना अगदी छान सुगंध याचा सुटला होता. आता या पूर्ण उकडचे मी मस्त एकसारखे नऊ उंडे करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं तर अकरा उंडे करू शकतात, छोट्या आकाराचे मोदक तयार करून घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी एक वाटी पिठीचे नऊ बरोबर उंडे तयार करून घेतलेत आणि प्रत्येक उंड्याला व्यवस्थित तूप लावून मी ते एका कढईत झाकून ठेवलेले आहेत. प्रत्येक वेळेस एक एक उंडा घ्यायचा आहे ह्या उकडचा आणि थोडासा फ्लॅट करायचा, हातांना थोडंसं तूप लावायचं आणि याची पारी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, पारी तयार करताना आपल्या दोघा हातांचा उपयोग करायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपण ही पारी अशी मोठी करत जायची आहे. हे बघा, या पद्धतीने आपण ही पारी तयार करून घेतो आहे. हे बघा, थोडीशी पारी तयार झाल्यावर परत हातांना थोडंसं तूप लावायचं आहे आणि हिला मोठं करून घ्यायचं आहे आणि काठांवर तिला बारीक करायचं आणि सगळीकडनं एकसारखी ही पारी आपण वाटीसारखी मोठी करून घ्यायची आहे. कुठे जाड कुठे बारीक हिला ठेवू नका आणि काठ अगदी व्यवस्थित हिचे बारीक करायचे, जेणेकरून हिच्या कळ्या अतिशय सुबक आणि आकर्षक तयार होतील. आणि या पद्धतीने अशी चिमटी घेत आपण ही कळी पाडून घ्यायची आहे आणि कळी करताना ती अगदी खालपर्यंत चिमटी घ्या, म्हणजे ही मोदक अगदी आकर्षक तयार होतील. हे बघा, वरून थोडीशी चिमटी घ्यायची आणि ही चिमटी थोडी खालपर्यंत आपण घेत जायची, अशी उभट आकारामध्ये ही कळी तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अकरा पाकळ्यांचा आपण हा मोदक तयार करतो आहे. हे बघा, या पद्धतीने खालच्या साईडने ही चिमटी धरून आपण ही कळी अगदी व्यवस्थित सुबक तयार करून घ्यायची आहे. आणि तुम्ही उकड बघू शकतात, इतकी सुंदर तयार झालेली आहे. तिला छान असं वातडपण आहे, पांढरी शुभ्र आहे, कळ्या करायला त्रास होत नाहीये. आमची आजी म्हणायची की पिठाला मरण नाही, म्हणजे या पिठीला मरण नाही, इतकी सुंदर आहे. तुम्ही कशाही प्रकारे हिला हाताळू शकतात आणि याच्या कळ्या तयार करून घेऊ शकतात. तर पारी आपण बोटांवर तयार केली, तुम्हाला जर बोटांवर तयार करता येत नसेल तर तुम्ही लाटून घेऊ शकतात. हे बघा, कळा बंद करताना सगळ्या कळ्या थोड्याशा एका साईडला वळवायच्या आहे आणि अगदीच अंगठा आणि आपलं मोठं बोट यामध्ये असं फसवून हा मोदक आपण बंद करून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी सहज अलगद आपण हा मोदक बंद करून घेतलेला आहे आणि आकर्षक असा अकरा पाकळीचा आपला हा मोदक तयार झालेला आहे. अगदी पांढरा शुभ्र मस्त असा सुगंधित आपला मोदक तयार झालेला आहे.
तर या ठिकाणी आपण जी पिठी तयार केली आहे उकडीच्या मोदकांसाठी ती अतिशय परफेक्ट तयार झालेली आहे, त्यामुळे मोदकही अतिशय आकर्षक तयार झाला आहे. तर या ठिकाणी बोटांनी जर तुम्हाला पारी तयार करता येत नसेल तर या पद्धतीने आपण थोडंसं तूप लावून हा पारीचा उंडा लाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याच्या कळ्या करायच्या आहेत. हे बघा, लाटून घेतल्यानंतर हे अगदी सहज आपण याच्या मस्त अशा कळ्या पडून घेऊ शकतो आहे. अगदी छान वातडपण आहे, मौसूदपणा आहे आणि पांढऱ्या शुभ्र आहेत आणि अगदी सुगंधित अशी ही आपली उकड तयार झालेली आहे. तर या पद्धतीने कळ्या पाडून झाल्यावरती यामध्ये आपण छान असं सारण घालायचं आहे आणि मस्त हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण छान पारीला पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आपण सारण घातलेलं आहे. आणि आता मोदक बंद करताना एक ट्रिक लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून ह्या पाकळ्या सुबक तयार होतील. सगळ्या पाकळ्या एका साईडला वळवायच्या आहे आणि मग या पद्धतीने आपलं अंगठा आणि मोठ्या बोटाने आपण हा मोदक बंद करायचा आहे. हे बघा, या पद्धतीने सगळ्या पाकळ्यांचे तोंड एका साईडला वळवून घ्यायचे, म्हणजे मस्त असा सुबक आकर्षक मोदक तयार होतो, कळ्या खराब होत नाही आणि सहज आपण वरचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे. खूप जास्त दाबू नका, म्हणजे हा मोदक खराब होणार नाही आणि कळ्या या पुसट होणार नाही. हे बघा, अतिशय सहज आपण हा मोदक तयार केलेला आहे. आकर्षक अशा याच्या अकरा पाकळ्या तयार झालेल्या आहे. तर हा मोदक आपला परफेक्ट पांढरा शुभ्र सुगंधित तयार झालेला आहे. इतकी परफेक्ट आपली ही पिठी आणि या पिठीपासून उकड तयार झालेली आहे. आता हे सर्व मोदक आपण या ठिकाणी वाफवून घेणार आहोत. त्यासाठी एक चाळण मी ठेवली आहे, पाणी उकळत ठेवलं, त्यावर चाळण ठेवली आणि त्यावर एक पांढरा शुभ्र कपडा व्यवस्थित ओला करून पिळून आपण यावरती ठेवायचा आणि त्यावर मोदक वाफवून घ्यायचे आहे. तर सर्व नऊ मोदक आपण या ठिकाणी वाफवून घेणार आहोत. एक दहा मिनटं आपण मध्यम आचेवरती हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तर दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता अतिशय पांढरे शुभ्र मस्त आपले मोदक वाफवले गेले आहेत. हात लावायचा आहे मोदकांना, चिकट नाही लागले तर आपले मोदक छान असे तयार झालेले आहेत. तर आपले आकर्षक असे पांढरे शुभ्र उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी आपण जी पिठी तयार केली आहे उकडीच्या मोदकांची, त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मंडळी मला नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.